नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अडुसष्ट हजारांची विदेशी बियर बाटल्या जप्त. जत उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाची कारवाई. जत तालुक्यातील कोळगिरी गावच्या हद्दीत गुरुवारी सायंकाळी तीस बियरच्या विदेशी दारूच्या बाटल्या अवैधरित्या वाहतूक करत असताना जत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयीन पथकाने अडुसष्ट हजार रुपयांची दारू व छोटा हत्ती हे चारचाकी वाहन असा मिळून तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. संशयित आरोपी लक्ष्मण विठोबा गावडे वयवर्ष पंचवीस राहणार बाज व हनुमंत सोलनकर राहणार शेगाव यांच्या विरुद्ध जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अवैधरित्या दारूची वाहतूक केल्याप्रकरणी दारूबंदी कलम पासष्ट ड ई नुसार गुन्हा दाखल केलाय. टुबर्ग व किंगफिशर या दोन कंपनीच्या सहाशे पन्नास मिलीच्या एका बॉक्समध्ये बारा बाटल्या याप्रमाणे पंधरा पंधरा बॉक्स असा मिळून चौसष्ट हजार रुपये बियर व चारचाकी छोटा हत्ती वाहन क्रमांक एम एच दहा सी आर चौसष्ट एकोणीस यांची किंमत तीन लाख पंचवीस हजार असा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई संतोष जयराम चव्हाण यांनी वर्दी दिली आहे. हनुमंत सोलनकर यांच्या सांगण्यावरून विदेशी बियर बाटल्या चोरून विकण्याच्या उद्देशाने लक्ष्मण गावडे हा दारूची वाहतूक करत असल्याचं वर्दीत म्हटलंय. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.